बकुळ स्वप्न कादंबरीत तुम्ही मला जन्माला घातलं. बरोबर? तिचा शेवट करताना तुम्ही लिहीत होतात. आठवतो का? मी नक्षिखांत गडबडलो. बकुळ स्वप्न लिहून 18 वर्षं पूर्ण झाली होती. प्रकाशित होऊन 15 वर्षं. आणि त्यानंतर माझी अनेक पुस्तकं आणि पुरस्कारांच्या जत्रेत वाट बरीच पुढे गेली होती. आता काय बरं केला होता शेवट? अशी काही स्मरणभ्रमंती सुरू झाली. चाणाक्ष न खणखणीत राधाक्कांना ते अर्थातच जाणवलं. खास बायकी ढंगानं टोचून ती म्हणाली, मी म्हटलं ना, नाहीच आठवणार. लिहिलेल्याची जबाबदारी शेवटपर्यंत घेणं तुम्हा लेखकांना काय शक्य होणार म्हणा? स्वतःचंच मन असलेल्या रसरशीत आयुष्याचे जन्मदाते तुम्ही. पण जन्मदात्याप्रमाणेच एकदा पोरगी उजवली की संपलं. राधाक्काचा स्वर आर्द्र झाला.